नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
ठाणे जिल्ह्यात लोकमान्य नगर येथे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ थोर संतांच्या सांगण्यावरून परिसरातील 300 माता भगिनींनी एकत्र येऊन सई वस्ती स्तर संघ संस्था रुपालीताई जाधव यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केली आहे. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती देवीची पूजन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस हार घालून करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी माजी महापौर ठाणे शिवसेना मीनाक्षीताई शिंदे व माहिती अधिकार महासंघ जिल्हाध्यक्ष जयराज कोळी यांच्या हस्ते फीत कापून जगन्नाथ राऊत व सरफुद्दीन सय्यद यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. सई संस्थेस शुभेच्छा देत अध्यक्षा रुपाली जाधव यांच्या केलेल्या कष्टाचे खूपच कौतुक करत या संस्थेच्या पाठीशी सदैव ठाम राहून सामाजिक कार्य करत माता भगिनींनी प्रगती आरोग्यासाठी प्रयत्न करत राहू असे मीनाक्षीताईंनी उद्गार काढले. त्यानंतर जयराज कोळी जिल्हाध्यक्ष यांनी अशा धावपळीच्या इतक्या मोठ्या शहरात असं मोठ्या संख्येने माता भगिनींनी एकत्र आल्याने भारावून गेलो आहे. या संस्थेच्या सर्वांगीण उन्नतीसाठी सर्वतोपरी माझे सहकार्य लाभेलच अशी ग्वाही देखील दिली आहे. यशोधन ट्रस्टचे विश्वसनीय जगन्नाथ राऊत अशा उल्लेखनीय कार्यास नेहमी संस्था विनामोबदला देण्याची इच्छा दर्शवली. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर पल्लवी कोकाटे व सोनी शेट्टी यांनी महिलांच्या कायद्यासह सुरक्षिततेबाबत खूप छान मार्गदर्शन केले. त्यानंतर कार्यक्रमात सहभागी चिमुकल्यांनी काही छान डान्स केले. माता भगिनींसाठी करमणूक स्पर्धा घेण्यात आले. यात चांगलीच धमाल करत रोजच्या धावपळीच्या जीवनातून बाहेर पडत अविस्मरणीय असा सोहळा उत्साहात संपन्न झाला.
एक करमणूक म्हणून गेल्या वर्षी महिला कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण महिला दिनाचे कार्यक्रम राबवलेले आहेत. इतर कार्यक्रम राबवत असतात ते आणि बचत गटाच्या मार्फत त्यांना वेगवेगळे उपक्रम महिलांना समजून सांगण्यासाठी वेगवेगळ्या पाड्यावरती जाऊन सुद्धा ते वेगवेगळे हे आपले उपक्रम जे आहेत किंवा योजना वगैरे येणार आहेत, त्या योजनांची माहिती पण देत असतात. आज वास्तव जर बघितलं तर आज मध्ये या असं स्लम एरियामध्ये जगन्नाथ राऊत सरांनी ही शिक्षण संस्था स्थापन केली, त्याचं करत तेवढं कौतुक खूप कमी आहे. माझी अशी इच्छा आहे की जगन्नाथ सरांनी एवढी शाळा तिथे ओपन केली त्याबद्दल त्यांना एक चांगलं कौतुक म्हणून तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवा. राऊत सर हे एक चांगले उद्योगपती आहेत, त्यांचा एक छोटा मोठा बिझनेस आहे, पण त्यांच्या डोक्यात जो महात्मा ज्योतिबा फुलेंच्यासारखा जो विचार रुजलेला आहे त्याला खूप मोठं योगदान आहे. कारण एवढ्या स्लम एरियामध्ये एवढी शाळा चालवणं आणि आता ताईंनी मीनाक्षी त्यांना आता विचारलं की तुमच्या शाळेमध्ये किती मुलं आहेत.
जे लीड करतायत खरं तर त्यांचं कौतुक आहे, कारण जसं आम्ही नेहमीच बोलतो की 10 पुरुष एकत्र बसू शकतात, 2 बायका व्यवस्थितरित्या एकत्र बसू शकत नाही, पण 150 लोकांना एकत्र करून मला असं वाटतं तिचं धाडस म्हणावं लागेल, कारण तिने हे धाडस करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याला कुठे गालबोट न लावता या संस्थेचं नावलौकिक वाढवायची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे आणि ती तुम्ही नक्कीच पार पाडाल. कारण नेहमीच बायकांना ह्या कारणामुळे बोललं जातं की बायकांच्या पोटात कुठलीच गोष्ट राहत नाही आणि त्याच्यामुळे आपण जर करायचं ठरवलं तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात, पण आधी तिने केलं पाहिजे नंतर मी करेल, ही जी आपली वृत्ती आहे ती कुठेतरी आपल्याला थांबवायला लागेल. आपल्यापासूनच सुरुवात करायची आणि त्या माध्यमातून तुम्ही या संस्थेच्या माध्यमातून समाजाला समाजोपयोगी असं काहीतरी देण्याचं काम तुम्ही करा. कारण महाराष्ट्र सरकारच्या मार्फत असेल किंवा ठाणे महापालिकेच्या मार्फत असेल, वेगवेगळ्या योजना येत असतात आणि त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पण नुसतं घ्यायचं नाही आपल्याला, आपल्याला पण काहीतरी लोकांना द्यायचं आहे, ही भावना आपल्यामध्ये असली पाहिजे. बचतीबरोबर आपण त्या बचतींना अजून काय करू शकतो हा उद्देश पण आपल्यामध्ये असला पाहिजे. दर टायमाला महापालिका वेगवेगळ्या योजना काढत असते. मला असं वाटतं आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी भरलं असेल, शिलाई मशीन आणि घरघंटीची आपण जी योजना केली होती त्याला 20% अनुदान हे स्वतःच भरायचं होतं, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितले की ते पण त्यांच्याकडनं घ्यायचं नाही, ते अनुदान पण मी स्वतः भरेल आणि त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला फ्री मिळतात. बचत गटांना अनुदान देण्याचं पण काम त्यांनी केलं, कारण महिला सक्षमीकरणाचा त्यांनी ध्यास घेतलेला आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये त्यांनी अशाच महिलांसाठी योजना आणलेल्या आहेत की ते आपल्या उपयोगात येतात. कारण आता ST ची सवलत असेल, मुलगी जन्माला आली तर तिच्या नावे जी पैसे टाकले जातात ते आहे. परत आरोग्यविषयक वेगवेगळ्या योजना ते सातत्याने करत असतात. आता 65 वर्षाच्या महिला किंवा पुरुष त्यांच्या अकाउंटला 3000 टाकायचं पण आपण योजना आणतोय आणि मला असं वाटतं त्याची सुरुवात आपण 2-4 दिवसामध्ये करतोय. तर ते कोण असतील तर त्याची पण नोंद आपण करा. त्यांचे जन्माचे पुरावे द्यायचे आहेत. सगळ्यांकडे काय जन्म दाखला नाहीये, पण आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा बरेच लोक शाळेत पण गेलेले आहेत त्या काळची लोक, तर त्यांच्याकडे लिव्हिंग पण आहे. तर अशा लोकांचं आपण त्यांच्या अकाउंटला ती डायरेक्ट 3000ची रक्कम देणार आहोत. याच्या मागचा उद्देश हाच आहे की बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत की ज्यांच्याकडे वर्षानुवर्ष वापरलेला चष्मा बदलायला पण त्यांच्याकडे पैसे नसतात किंवा एखादी काठी असेल ती बदलायला देखील पैसे नसतात, मग मुलाकडे किंवा सुनीकडे मागावे लागतात. तर अशा लोकांच्या अकाउंटमध्ये जर ते आपण पैसे टाकले तर ते त्यांना उपयोगात येईल किंवा त्यांना त्या गोष्टीसाठी नको असतील तर देव दर्शनाला पण जायचं असतं बऱ्याच लोकांना आणि त्याचा उपयोग त्यांना त्याच्यासाठी पण करता येतो. तर अशा बऱ्याच योजना मुख्यमंत्र्यांनी आता आपल्यासाठी दिलेल्या आहेत. मला
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.